Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावर ट्रक आणि आयशरच्या धडकेमध्ये एक जण जागीच ठार तर चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान नागपूर कॉरिडॉर चायनेज नंबर तीनशे तेरा पूर्णांक दोन मांडवा गावाजवळील पुलावर आयशर क्रमांक एम एच शून्य चार के एफ सत्याऐंशी चाळीसचे मालक रणजित गौतम, वयवर्ष चाळीस, राहणार सुलतानपूर, उत्तर प्रदेश हे आपले वाहन ट्रकच्या लेनवर चालवत असताना पाठीमागून भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी क्यू अठ्ठेचाळीस अठ्ठावीसचे मालक रणजित कुमार मुकेश कुमार, वयवर्ष पन्नास, सुलतानपूर, उत्तर प्रदेश यानं समोरील जेट विमानासाठी लागणारे ऑइल घेऊन जाणाऱ्या आयशरला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये आयशर हे सिमेंट पुलाच्या कडेला लागून पलटी फिरून पलटी झाले. यामध्ये आयशर चालक रणजित गौतम, वयवर्ष चाळीस, राहणार सुलतानपूर हा जागीच ठार झालाय. तर त्यामध्ये बसलेले इतर तीन व्यक्ती संतोष छोटूलाल हरिजन, वयवर्ष पंचवीस, मुंबई उरण, महेंद्र गौतम, वयवर्ष पन्नास, सोनू गौतम, वयवर्ष तीस, दोन्ही राहणार सुलतानपूर, उत्तर प्रदेश असं जखमी झाले आणि आयशरचे अक्षरशः चोराडा झाला. सदर दोन्ही वाहने महामार्गाच्या मधोमध असल्यानं तात्काळ महामार्ग पोलीसचे P S I Gajanan Ujjainkar, police head constable Vitthal Kaluse, Nivrutti Sanap, Maharashtra सुरक्षा बलचे अमोल जाधव, उमेश नागरे, जयकुमार राठोड यांनी वाहतूक थांबवून जखमी यांना क्यू आर व्ही टीमचे हनुमंत जायभाये, श्रीरामे यांच्या मदतीनं जखमींना वाहनाबाहेर काढून मदत केली आहे आणि जखमी यांना तात्काळ औषध उपचार कामी डॉक्टर वैभव बोराडे आणि तायडे, चालक शिंदे पडघान यांनी औषध उपचार कामी सिंदखेड राजा ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन गेले. घटनास्थळी A P I Sandeep Ingale, B B police स्टेशनचे ठाणेदार पोलीस पाटील, सहाय्यक पोलीस कर्मचारी सरदार जयवळ हे पुढील कारवाई करत आहेत. अपघातग्रस्त दोन्ही वाहने दुसरबीड टोलनाका येथे सुरक्षित ठिकाणी लावण्यात आले आहेत. City news Buldhana.